विघ्नांचा हर्ता श्री गणेशाला मात्र नमन केलं जाते. आपण पाहू शकता पुष्पहार त्यांच्या चरणी मात्र अर्पण केलं जाते आणि या स्पर्धेला एक गोड शुभारंभ होतोय, एक गोड सुरुवात होते. तर बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर निश्चित स्वरूपाने आपण पाहतोय की आणि चार माड्यांचा बंगला ज्यांच्यामुळे मिळालाय, अर्थातच आदरणीय वंदनीय आपल्या सर्वांचं दैवत दिबा पाटील साहेब यांना देखील भावपूर्ण आदरांजली ही मात्र अर्पण केली जाते. अतिशय सुंदर आणि अतिशय देखणं असं हे चित्र, आल्हाददायी असं वातावरण इथे मात्र अगदी व्यासपीठाच्या समोर आपण पाहू शकता. उदाहरणाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय आणि खऱ्या अर्थात आता आपण पाहतो की चेहऱ्यावरती सर्वांच्याच एक वेगळा आनंदाचा हसू आपल्याला पाहायला मिळतोय. कॉन्फिडन्स, आत्मविश्वास आयोजकांमध्ये पाहायला मिळतोय की या स्पर्धेचा शुभारंभ झालेला आहे. त्यानंतर सर्वच खेळाडू, सर्वच मान्यवर यांना मात्र मी विनंती करेन की आता मात्र आपण सर्वांनी खेळपट्टीच्या दिशेने रवाना व्हायचंय, जिथे मात्र आपण खेळपट्टीचा शुभारंभ करणार आहोत आणि जिथून मात्र या स्पर्धेला होईल एक वेगळा रणसंग्रामाला सुरुवात. श्रीफळ वाढवून इथे मात्र आपण पाहतोय या स्पर्धेला एक शुभ सुरुवात दिली जाते. एक बिग फाईट, पहिला सामना, उद्घाटन परी मोठा असणार आहे, भरपूर काय अनुभवायला मिळणार आहे. दोन्ही टीम चला आता मात्र विनंती करतो आपण खेळपट्टीच्या दोन्ही साईडला लाईनअप करून घ्यायचंय. पाहुणे मंडळी तिथे येतील, विकेटचं पूजन करतील, तिथून तुम्हाला शुभेच्छा देतील, विकेटवरतीच नाणेफेकीचा कौल पार पाडला जाईल आणि त्यानंतर क्रिकेटच्या खऱ्या रणसंग्रामाला अर्थात अजनबी स्पोर्ट्स ओवळे आयोजित या भव्य दिव्य क्रीडा स्पर्धाच्या या कुरुक्षेत्रावरती एक चांगली अशी बॅटल आपल्याला जरूर पाहायला मिळणार आहे.
आमचे सर्व पंच, आमचे सर्व ऑफिशियल्स, आमचे गुणलेखक, आमचे PTC live अर्थातच Panvel tennis cricket .inचे संपूर्ण टीम इथे उपस्थित झालेले आहेत. सर्वजण वेळेवरती आलात याबद्दल नक्कीच मी तुमचा आभार व्यक्त करतो. आणि जो अट्टाहास उराशी बाळगला होता की ठीक आहे 10च्या दरम्यान आपल्या स्पर्धेला शुभारंभ करायचे, काही नाही 15 ते 20 मिनिटं आपण उशीर आहोत, परंतु आज संपूर्ण दिवसभरामध्ये आपण स्पीड अप करत लवकरात लवकर सर्व सामने योग्य वेळेवरती मर्यादित षटकांमध्ये पूर्ण करणार आहोत, ज्यामुळे शेवटच्या सामन्याला कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ होणार नाही याची आपण दक्षता घेणार आहोत. अतिशय आल्हाददायी असं वातावरण, अतिशय देखणं आणि अतिशय सुंदर असं हे मैदान. अगदी आमचं मुख्य व्यासपीठ असेल किंवा मैदानावरती आपण पाहतोय की हिरवा शालू जणू काय पांघरलाय की काय या मैदानाने. अतिशय सुंदर देखणी अशी विकेट पाहता क्षणी प्रेमामध्ये पडावं एवढं सुंदर आणि सुसज्ज असं हे मैदान आपण पाहतोय की मैदानावरती कुठल्याही प्रकारे घाण नाहीये, स्वच्छता डिसिप्लिनने मात्र इथे साकारली गेली. मैदानाच्या दोन्ही साईडला आपण पाहू शकता की खेळाडूंना कुठल्या प्रकारे इजा होणार नाही याची दक्षता घेतली गेली. मैदानावरची हिरवळ आहे ना ती खऱ्या अर्थानं खूप काही सांगून जाते आणि अशा हिरवळीच्या मैदानावरती मॅच खेळण्याची मजाच वेगळी असते. असं वाटतंय की एखाद्या लेदर ग्राउंडवरती लेदरची क्रिकेटची स्पर्धा खेळायला आलोय की काय, परंतु हा सर्व मोह आज मात्र पूर्णत्वाला येणार आहे अजनबी स्पोर्ट्स ओवळे आयोजित या भव्य दिव्य क्रीडा स्पर्धामध्ये. नक्कीच या संपूर्ण स्पर्धेचे मुख्य आयोजक अजनबी स्पोर्ट्स ओवळे तर आहे, त्याची शंका नाहीये, परंतु ज्यांच्या अध्यक्षतेखाली, ज्यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली गेली कित्येक वर्ष आपण पाहतो की इथे खेळाडूंना घडवलं गेलंय, खेळाडूंना बनवलं गेलंय, कोरलं गेलंय, असे संतोष दादा म्हात्रे यांच्या शुभ हस्ते आपण पाहतोय की खेळपट्टीचा उद्घाटन सोहळा हा मात्र पार पाडला जातो. या खेळपट्टीला मात्र वंदन केलं जातंय, पूजन केलं जातंय, नतमस्तक होऊन हीच प्रार्थना केली जाते की या मैदानावरती 3 दिवस चालणारी ही क्रीडा स्पर्धा सर्वच खेळाडूंना आनंददायी राहो, सर्वांना उचित आनंद योग्यरित्या प्राप्त व्हावा, कुठल्याही खेळाडूला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही हीच मात्र प्रार्थना या खेळपट्टीला केली जाते. आणि या वर्षीचा हंगाम हा सर्वच खेळाडूंना यशदायी जावो, भरभराटीचा जावो, भरपूर विजयाचा जावो, हीच काहीशी प्रार्थना आणि वंदना हंगामाच्या सुरुवातीला या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. टॉस देखील आपण तिथेच कंप्लीट करणार आहोत. तर दोन्ही टीमचे कॅप्टन आपण सज्ज राहायचे, आपला निर्णय आधीच तयार ठेवायचा आहे की मी टॉस जिंकल्यानंतर काय निर्णय घेईल. भरपूर वेळेला सर आपण असं पाहतो भोईर साहेब की टॉससाठी कॅप्टन तर येतो, परंतु तो टॉस जिंकल्यानंतर हे सांगतो की मी माझ्या टीम बरोबर चर्चा करून तुम्हाला निर्णय कळवतो. ही जी प्रथा आतापर्यंत चालत आली तिला कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न आज या स्पर्धेच्या माध्यमातून केला जाणार आहे. मी स्पेशली विनंती करेन सर्वच कॅप्टन्सला ज्यांच्यापर्यंत आमचा आवाज पोहोचतोय, तुम्ही निर्धार घेऊन या की जर का आम्ही टॉस जिंकलो तर आमचा निर्णय काय असेल.
याचबरोबर आपण पाहतो की अनुप शेठ जितेकर, यशस्वी युवा उद्योजक, हे मात्र आमच्या समोर जोडले गेले. तर जितेकर साहेबांचं देखील आपण मनपूर्वक सहर्ष स्वागत करूयात. सातत्याने खेळाडूंच्या पाठीशी ठामपणे उभं राहणे आणि येणाऱ्या भविष्याला या युवकांची ताकद खेळाच्या माध्यमातून दर्शवणे ही आमच्या जितेकर साहेबांची विशेष ओळख राहिली आहे. आणि क्रीडाप्रती, खेळाप्रती आणि विशेष करून क्रिकेट प्रती यांच्या मनामध्ये एक वेगळं प्रेम आहे आणि हेच मात्र आज आपल्याला जरूर पाहायला मिळणार आहे. मी डीजे मॅन विनंती करेन, राष्ट्रगीत आपल्याला घ्यायचंय, तर राष्ट्रगीत सज्ज आहे का आपलं? ओके, तर तिथून आम्हाला इशारा दर्शवा, त्यानंतर लगेच आम्ही इथे राष्ट्रगीताला सुरुवात करणार आहे. खूप अभिमानाची गोष्ट आहे, खूप चांगली सुरुवात मी तर म्हणेन की जे सर्व काय हवंय ना एखाद्या क्रीडा स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी, ते सर्व काही अगदी पहिल्या टप्प्यातून आपल्याला पाहायला मिळतंय. I think खेळपट्टीचा उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. आपण पहिले टॉस घेणार आहोत, राईट? पहिले राष्ट्रगीत घेऊयात का टॉस? राष्ट्रगीत, ओके. तर डीजे आपण सज्ज आहात का? तर मी सर्व खेळाडूंना विनंती करतो, सर्व प्रेक्षकांना विनंती करतो, आपण जिथे आहात तिथे थोडासा कालावधीसाठी स्तब्ध उभं राहायचंय. ज्या वेळेला राष्ट्रगीत सुरू होईल, आपले कॅप्स, आपले गॉगल्स जे आपण परिधान केले ते थोडेसे बाजूला काढून ठेवायचे, की कारण की या राष्ट्रगीताचा मान सन्मान आपल्याला इथून ठेवायचा आहे. एक साथ सावधान, राष्ट्रगीत शुरू किया जाए. भारत माता की वंदे. खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणलं तर या एका गीतामध्ये भरपूर काय दडले. या संपूर्ण भारतासाठी ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत योगदान दिले, या भारताचं खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणलं तर आतापर्यंत सर्व काही इतिहास या एका गीतामध्ये दडला गेला आणि आज हे सर्व काही आपल्याला आज या गीताच्या माध्यमातून निश्चित स्वरूपाने अनुभवायला मिळतं. त्याचबरोबर आपण पाहतो की माझे साथी समालोचक मित्र अर्थातच हातमोडे साहेब हे आमच्या समोर जोडले गेले, तर त्यांचं देखील मनपूर्वक आपण सहर्ष स्वागत करूयात. त्यांना देखील विनंती करूयात की यावं आपण व्यासपीठावरती, आपलं देखील welcome असेल. संपूर्ण दिवसभर त्यांचा गोड आवाज आपण इथून अनुभवणार आहोत. असे आमचे हातमोडे साहेब यांचं देखील मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत.